नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. जो खरा भक्त असतो त्याला फक्त देवाच्या प्रेमाची अपेक्षा असते, इतर कोणत्याही गोष्टींचा त्याला मोह नसतो. हा सरळ अर्थ आहे या श्लोकाचा. आपल्याला सगळ्यांनाच सतत काही ना काहीतरी हवंच असतं, कारण पूर्ण समाधानी आपण कधीच होत नाही. कशातच समाधानी नसल्यामुळे आपण कायम आनंदी राहत नाही. पण जो खरा देवाचा भक्त असतो तो कोणत्याही परिस्थितीत कितीही अडचणी आल्या तरीही आनंदीच असतो, असं समर्थ आपल्याला सांगतात. अशा खऱ्या भक्ताच्या मनात चांगल्या कामाशिवाय इतर कोणत्याच गोष्टी नसतात. मग अशा भक्तांची कोणतीही कामे परमेश्वर करतो, तोच त्यांच्या मदतीसाठी धावून जातो. जनाबाईबरोबर पांडुरंग दळ दळू लागे तर तुकोबांचे अभंग न भिजता पाण्यातून वर येतात. श्रीकृष्णाने महायुद्धात अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले आणि युधिष्ठिराच्या यज्ञाप्रसंगी उष्टी काढली. अशी बरीच उदाहरणे सांगता येतील. मग पुन्हा प्रश्न पडतो, शाळा शिक्षण सर्व सोडून देवदेव करत बसायचं का? समर्थांना तर ते अजिबातच मान्य नाही. आपली नेमून दिलेली कामं करतानाच देवाची आठवण ठेवायची यावर त्यांचा भर आहे. म्हणूनच अशा वेळीच फार सावध राहावे लागते. चांगले महागडे कपडे, मोबाईल, तऱ्हेतऱ्हेच्या गेम्स, सतत बाहेरचे खाणे हा मोह, हव्यास हाव आहे ना, तो टाळून आपण समाधानी राहणे महत्त्वाचे आहे. आता असं बघ, या करोनाच्या साथीच्या काळातील लॉकडाऊनमध्ये आपण हॉटेलमध्ये गेलो नाही किंवा बाहेरूनही काही जेवण मागवले नाही, तरी काही अडले का आपले? घरी केलेले जेवण ताजे, स्वच्छ, छान वाटते ना, समाधान मिळते ना त्यात. तेच समाधान, आनंद टिकायला हवा, अधाशीपणा बरा नव्हे. आता महाभारतातील कुंतीची गोष्ट आहे. कृष्ण व कुंती यांचे नाते आत्याभाच्याचे. एकदा श्रीकृष्ण कुंतीला भेटायला जातात, तेव्हा कुंती त्यांना म्हणते, मला संकट दे कायम, म्हणजे परमेश्वराचे स्मरण सतत राहील. याचा अर्थ काय, तर कोणती तरी अडचण आली की आपण देवाचे नाव घेतो आणि आपल्या आनंदाच्या वेळी किंवा तुला आईस्क्रीम खाताना आठवतो का देव? कोणत्याही गोष्टीचा हव्यास धरू नये. अर्थात चांगल्या उत्तम गोष्टी मिळवण्याचा ध्यास हवाच, त्यासाठी प्रयत्न करायचेच, चांगलीच सत्याचीच वाट चालायची. पण काही कारणाने ती गोष्ट मिळाली नाही तर नाराज न होता पुन्हा प्रयत्न करायचे, त्या कामावर मनापासून लक्ष द्यायचे, असे समर्थ आपल्याला समजावून सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.